वर्ध्यातील सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सार्वजनिक शौचालयाची दयनीय अवस्था, नागरिकांना करावा लागतोय त्रास सहन. अस्वच्छतेमुळे नागरिकांचा जीव धोक्यात, वारंवार सूचना देऊनही नगर परिषद सेलूचे दुर्लक्ष. तर भारतीय जनता पार्टीचे जयसिंग शेळके यांनी बेशरमांची झाडे लावून नगर परिषद प्रशासनाचा निषेध केलाय. उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे झालेले आहेत. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट व त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना उघड्यावर शौचाला बसावे लागत आहे. हे शौचालय साफ करण्यासाठी नगर परिषद सेलूला वारंवार सांगूनही यांचे याकडे दुर्लक्ष केले जात असून या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीचे जयसिंग शेळके यांनी आज नगर परिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर बेशरमांची झाडे लावून नगर परिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. यावर पण तर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला बेशरमाचा हार घालण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी जयसिंग शेळके, चंदू कदम, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेळकर उपस्थित होते.